काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एकदा बाबांनी श्री महाराजांना असा प्रश्न विचारला की तुम्ही भाऊसाहेबांना इतकं जवळ का केलं? त्यावर श्री महाराजांनी दिलेलं उत्तर म्हणजे हे सर्टिफिकेट होतं. श्री महाराज म्हणाले, केशवराव, गोपींनी जसं भगवंतावर प्रेम केलं तसं शुद्ध प्रेम भाऊसाहेबांनी माझ्यावर केलं. त्या प्रेमाला भुलून मी त्यांना जवळ केलं आणि हे खरंच होतं. जवळ केलं म्हणजे इतकं की भाऊसाहेबांचा सगळा प्रपंच आपला मानला. त्यांच्या मुलामुलींची लग्न करून दिली. इतकंच नाही तर मुलीला ठुशीसारखा दागिना हवाच असं म्हणून तो सुद्धा केला. हे नुसतं भाऊसाहेबांपाशी थांबणारं प्रेम नव्हतं. आज त्यांची चौथी पाचवी पिढी चालू आहे तरी घरात उपासना, अन्नदान आणि सगुणाची पूजा हे चालू आहे. हे काय श्री महाराजांच्या कृपेशिवाय झालं असतं? आजही त्यांच्या घरात श्री महाराजांचं अस्तित्व जाणवतं. त्यांच्या घराला आज श्री महाराजांचा मठ असं म्हटलं जातं. यापेक्षा श्री महाराजांच्या आपलेपणाची कोणती पावती असू शकेल? तात्यासाहेबांचं तर कौतुक इतकं की त्यांच्या तोंडून तर श्री महाराजांचा दुसरा आविष्कार झाला. त्या तात्यांचे सगळे लाड श्री महाराजांनी पुरवले. तात्यांच्या लग्नात त्यांचा घोडा श्री महाराजांनी स्वतः हाताने धरून चालविला. या उपर कोणतं आपलेपण असतं? आणि हे सगळं एका प्रेमाला भुलून. काही वेळा मनात येतं की आपण साधना करण्यापेक्षा असं प्रेम करावं, त्यात काही कष्ट नाहीत आणि फायदा तर पुष्कळच आहे. पण अडचण एवढीच आहे की प्रेम असं ठरवून करता येत नाही, ते आतून यावं लागतं आणि त्यासाठी पुष्कळ पुण्य पदरी हवं.
बहुत सुकृताची जोडी म्हणूनी विठ्ठली आवडी. भाऊसाहेबांचं श्री महाराजांवरील प्रेम त्यांच्या मनात इतकं खोल शिरलं होतं की ते जागृतीत तर दिसून यायचंच, पण स्वप्नातसुद्धा दिसून यायचं. मूठ मारायची तर मारा, पण महाराजांना विचारून मारा यासारख्या प्रसंगातून ते व्यक्त व्हायचं. इतकंच नव्हे तर ते इतके महाराजमय झाले होते की वृद्धत्वामुळे होणाऱ्या भ्रमातसुद्धा श्री महाराजच असायचे. त्याचं असं झालं की भाऊसाहेबांचं वय 90च्या पुढे गेल्याने त्यांना काही वेळा भ्रम व्हायचा. एकदा दुपारी अचानक असाच त्यांना भ्रम झाला. अचानक ते झोपेतून जागे झाले आणि म्हणू लागले, अरे पाट मांडा, आरतीची तयारी करा, महाराज आले आहेत, त्यांना बसायला पाट द्या. जवळच बाबा बसले होते. ते म्हणाले, भाऊसाहेब, अहो महाराजांना जाऊन 25 वर्षे झाली, आता कुठले महाराज येणार? अचानक तुम्हाला काय झाले? त्यावर भाऊसाहेब भानावर येत म्हणाले, खरंच की, मला एकदम वाटलं की महाराज आले आहेत. भाऊसाहेब असे 24 तास महाराजमय असत. भाऊसाहेबांची आणखी एक सवय म्हणजे सगळ्या गोष्टी श्री महाराजांना सांगून करायच्या. घरातल्या मोठ्या माणसाला, आजोबांना वगैरे आपण जसं सांगून बाहेर पडतो तसे भाऊसाहेब श्री महाराजांना सांगायचे. महाराज, मारुतीला जाऊन येतो असं म्हणून ते बाबांच्या हाताला धरून मारुतीच्या देवळात जायचे आणि तिथे गेल्यावर परत महाराज महाराज म्हणून नमस्कार करीत. बाबांना आश्चर्य वाटे. ते म्हणत, अहो भाऊसाहेब, महाराजांना मारुतीला जाऊन येतो म्हणून सांगितलं ना, मग इथे परत महाराज महाराज असं कसं? त्यावर आश्चर्य वाटून भाऊसाहेब विचारीत, का, इथे महाराज नाहीत का? बाबा गप्प बसून भाऊसाहेबांना हात जोडत. प्रवचनात बाबा सांगत, महाराजांचं अस्तित्व नाही असं ठिकाण नाही. भाऊसाहेब तेच प्रत्यक्ष वागण्यातून दाखवीत. म्हणूनच कदाचित बाबा म्हणत असतील की भाऊसाहेब माझे आदर्श आहेत. भाऊसाहेबांचं वय 90च्या पुढे गेलं तसं त्यांना जप करताना थोडी अडचण येऊ लागली. श्री महाराजांची भेट झाल्यावर भाऊसाहेबांनी तीही अडचण तशीच्या तशी श्री महाराजांपुढे ठेवली. भाऊसाहेब म्हणाले, महाराज, आता पूर्ण श्रीराम जयराम जय जय राम असं एका दमात म्हणता येत नाही, दम लागतो, थांबून थांबून म्हणावे लागते, काय करावे? श्री महाराजांच्या रूपातील आईनं लेकराची अडचण लगेच सोडवली. महाराज म्हणाले, भाऊसाहेब, आता नुसतं श्रीराम म्हटलं तरी चालेल बरं. भाऊसाहेबांनी ते सुरू केलं. त्या दोघांमधील आई-मुलाचं हे नातं असं होतं. धन्य ते गुरु-शिष्य.
असो. साधक हो, भाऊसाहेब, मरणाची भीती तुम्हाला वाटते का? असा प्रश्न परमपूज्य बाबांनी परमपूज्य भाऊसाहेबांना विचारला. त्यावर त्यांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.